मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती आपलं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, शब्दाच्या जाती या प्रकारातील विशेषण आणि विशेषणाचे प्रकार यावरती आधारित महत्त्वपूर्ण असा M C Q प्रश्नांचा व्हिडिओ, त्यांची उत्तरं, त्याचबरोबर स्पष्टीकरण हा व्हिडिओ आपण तुमच्या समोर घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, याच्यामधला पहिला प्रश्न आहे बघा, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणतात? बघा, विशेष, विशेषण, क्रियापद आणि अव्यय. मित्रांनो, उत्तर आहे विशेषण. कारण बघा, कारण विशेषण हा शब्द नामाबद्दल अधिक माहिती देतो आणि त्याच्या मर्यादा ठरवतो. उदाहरणार्थ है ना, सुंदर फूल. या ठिकाणी सुंदर हा शब्द फुलाची काय सांगतोय, विशेषता सांगतोय, त्यामुळं विशेषण हे बरोबर उत्तर आहे. पुढे बघा, विशेषणाचे मुख्य डॅश प्रकार आहेत. तर मित्रांनो, विशेषणाचे मुख्य हे तीन प्रकार आहेत. ते म्हणजे बघा, गुणवाचक विशेषण, संख्या विशेषण आणि परिणामवाचक विशेषण. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, नामापूर्वी येणाऱ्या विशेषणाला डॅश डॅश विशेषण म्हणतात. तर नामापूर्वी म्हणजेच नामाच्या अगोदर येणाऱ्या विशेषणाला बघा अधिविशेषण म्हणतात, है ना. मग तर उदाहरणार्थ म्हणजे सुंदर फूल, या ठिकाणी सुंदर हे विशेषण आधी आलेलं आहे, म्हणून त्या ठिकाणी नामापूर्वी म्हणजे नामाच्या अगोदर येणाऱ्या विशेषणाला अधिविशेषण असं म्हणतात. पुढचं वाक्य बघा, पिकलेला आंबा यामध्ये अधोरेखित शब्द कोणत्या विशेषणाचा प्रकार आहे? बघा, या ठिकाणी अधोरेखित केलेला शब्द आहे तो म्हणजे पिकलेला, आणि या अधोरेखित शब्द कुठल्या विशेषणाचा आहे? पर्याय दिलेले आहेत या ठिकाणी. तर हा आहे धातुसाधित विशेषणाचा प्रकार. कारण मित्रांनो, क्रियापदाच्या धातूवर प्रत्यय लावून तयार झालेलं विशेषण म्हणजेच धातुसाधित विशेषण असतं. मग या ठिकाणी पिकलेला हा शब्द पिकणे या क्रियापदावर आधारित आहे, त्यामुळं हे धातुसाधित विशेषण आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, थोडे पाणी यामध्ये अधोरेखित शब्द कोणत्या विशेषणाचा प्रकार आहे? बघा, थोडे हा शब्द आहे ज्याला अधोरेखित म्हणजेच अंडरलाईन केलेली आहे. तर बघा, या ठिकाणी जेव्हा विशेषण हे कोणत्याही वस्तूचं प्रमाण किंवा मात्रा दाखवतं त्याला परिमाणवाचक विशेषण म्हणतात. बघा, या ठिकाणी पर्याय क्रमांक जो चौथा आहे हे उत्तर दिलेलं आहे. तर मग या ठिकाणी थोडे हा शब्द पाण्याच्या प्रमाणाची माहिती देतो, म्हणून हे परिमाणवाचक विशेषण मानलं जातं. पुढचा प्रश्न आहे, ही मुलगी सुंदर आहे, यामध्ये अधोरेखित शब्द कोणत्या विशेषणाचा आहे? तर ही मुलगी यामध्ये अधोरेखित शब्द बघा हा दर्शक विशेषण आहे, है ना. कारण बघा ही, ती, तो, त्या, हा अशा शब्दांचा कोणत्या गोष्टीविषयी बोलतोय हे दाखविण्यासाठी उपयोग केला जातो. मग या ठिकाणी बघा ही मुलगी सुंदर आहे म्हणजेच या ठिकाणी ही हा शब्द मुलीला निर्देशित करतोय, म्हणून हे काय आहे? दर्शक विशेषण आहे. ठीक आहे. पुढचं वाक्य बघा, पुणेरी फेटा, यामध्ये पुणेरी या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे आणि कोणत्या विशेषणाचा प्रकार विचारलाय. तर मित्रांनो, एखाद्या नामापासून तयार झालेलं विशेषण हे नामसाधित विशेषण असतं. बघा, नामापासून तयारी झालेले. बघा, पुणे हे काय आहे, है ना, पुणे या नामावरून पुणेरी बनलेला शब्द आहे. जसं कोल्हापूर, कोल्हापुरी चप्पल, है ना, तशा प्रकारे म्हणजे एखाद्या नामावरून बनलेला शब्द है ना, त्यामुळे हे नामसाधित विशेषण आहे. बघा, पहिला क्रमांक, यामध्ये पहिला शब्द कोणत्या विशेषणाचा प्रकार आहे? तर हा बघा पहिला हा शब्द संख्येशी संबंधित विशेषण म्हणजेच हे संख्या विशेषण आहे, संख्येशी संबंधित आहे. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, म्हणजे हा या ठिकाणी पहिला हा शब्द काय करतोय? क्रम दर्शवतोय, त्यामुळे हे संख्या विशेषण आहे. पुढचं वाक्य बघा, रस्त्याच्या बाजूने काही मुले चालली होती, यामध्ये काही हा शब्द याला अंडरलाईन केलेली आहे आणि कुठल्या विशेषणाचा प्रकार आहे असं विचारलंय. बघा, लक्षात घ्या की जेव्हा म्हणजे ज्यावेळेस संख्येचा अंदाज दिला जातो पण निश्चित संख्येचा उल्लेख केला जात नाही, त्याला काय म्हणायचं? अनिश्चित संख्या विशेषण. बघा आता या ठिकाणी काय म्हटलंय की रस्त्याच्या बाजूने काही मुले, मग काही या शब्दावरून आपल्याला निश्चित संख्येचा त्या ठिकाणी बोध होत नाही, म्हणजे है ना, निश्चित हा शब्द आपल्याला संख्या न सांगता मोजमाप दर्शवतोय, म्हणून हे काय आहे? अनिश्चित संख्या विशेषण आहे. पर्याय क्रमांक चौथा. पुढचं वाक्य बघा, शिपाई शूर होता, यामध्ये शूर हे काय आहे? तर या ठिकाणी बघा, शूर हा शब्द या ठिकाणी शिपायाचा गुण गुणधर्म दाखवतोय, म्हणजेच हे काय आहे? गुणवाचक विशेषण. पण या ठिकाणी आपल्याला पर्यायात फक्त काय विचारले है ना, विशेषण, सर्वनाम, क्रियापद आणि नाम. मग या ठिकाणी गुणवा शिपाई हा शब्द विशेषण आहे. ठीक आहे, का तर तो काय करतोय, शिपाई सॉरी शूर हा शब्द शिपायाचा गुण दर्शवतोय, त्यामुळे. पुढचा प्रश्न आहे बघा, चांगला मुलगा परीक्षेत पास होतो. यामध्ये अधोरेखित शब्द आहे चांगला. तर चांगला मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे चांगला हे विशेषण मुलाच्या आधी आले, त्यामुळे हे काय आहे? अधिविशेषण आहे, है ना. पुढं आता खेडे नामापासून कोणते विशेषण तयार होईल? लक्षात घ्या, खेडे है ना, तर एखाद्या नामावरून बनलेले विशेषण हे नामसाधित विशेषण असतं. मग खेडे शब्दापासून बघा, खेडेकारी, खेडवळ, खेडेकर आणि वरीलपैकी नाही. तर खेडे या शब्दापासून है ना खेडवळ हा शब्द तयार होतो, है ना. मग त्यामुळे याचं उत्तर काय येईल? खेडवळ. पुढचा प्रश्न, हा, असा, असला, इतका ही विशेषणे कोणती आहेत? बघा, हा, असला, असा, इतका ही काय आहेत? सार्वनामिक विशेषण आहेत. कशामुळं? तर सर्वनामांसारख्या शब्दापासून बनलेली विशेषणं ही सार्वनामिक विशेषणं म्हणून ओळखली जातात, म्हणून हे आहे सार्वनामिक विशेषण. पुढं बघा, असल्या झोपड्या देऊन काय करायचं? यामध्ये असल्या या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे आणि बघा हे विशेषणाचा प्रकार विचारलेला आहे. तर यामध्ये आपल्याला बघा असल्या हा शब्द कशाबद्दल सांगतोय? तर या झोपड्यांच्या प्रकाराबद्दल सांगतोय, है ना. आणि म्हणून तो काय करतोय बघा, हा त्या ठिकाणी सार्वनामिक स्वरूपात आलेला आहे, म्हणून हे काय आहे? सार्वनामिक विशेषण आहे, है ना. बघा पुढचा रक्कम आहे अर्धी रक्कम पाऊण माप. बघा अर्धी आणि पाऊण या दोन्ही शब्दाला अंडरलाईन केलेली आहे आणि या विशेषणाचा प्रकार विचारलेला आहे. तर बघा अर्धी आणि पाऊण हे काय आहेत? तर संख्येचा अपूर्ण भाग दर्शवणारे विशेषण आहे हे. पाऊण म्हणजे काय आहे ना, एकला पूर्ण नाही म्हणजेच सेवन्टी फाईव्ह पर्सेंट आणि अर्धी म्हणजेच हाफ आहे ना. त्यामुळं संख्येचा अपूर्ण भाग दाखवतात, पूर्ण संख्या दाखवत नाहीत. पूर्ण नाही म्हणजेच कशी आहे? अपूर्णांक आहे. म्हणून याला काय म्हणतात? अपूर्णांक वाचक संख्या विशेषण. यामुळे येथे अर्धी आणि पाऊण हे अपूर्ण संख्या दर्शवतात, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक तिसरा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी अपूर्णांक वाचक संख्या विशेषणाचं उदाहरण कोणतं? बघा या ठिकाणी है ना, अर्धा चमचा हळद भाजीसाठी पुरेशी असते, दोघे भाऊ सहसा सोबत फिरत नाहीत. तर मग या ठिकाणी बघा, अर्धा, पाऊण, चौथ्या भागा इतकी सारखी शब्द अपूर्णांक वाचक संख्या विशेषणे असतात. म्हणून या ठिकाणी उत्तर अर्धा चमचा हळद भाजीसाठी पुरेशी असते. या ठिकाणी चुकून पर्याय क्रमांक दुसऱ्याला या ठिकाणी कलरफुल केलेले आहे. तर उत्तर मित्रांनो हे पर्याय क्रमांक एक जे आहे तेच ग्राह्य धरावं. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पर्याय गुणविशेषण असणार आहे? बघा गुणविशेषण या ठिकाणी बघा, तर सुंदर लेख हा गुणविशेषण आहे. इथं तीन मुली इथं सुद्धा चुकून त्या ठिकाणी कलर चेंज झालेला आहे, पण उत्तर लक्षात घ्यायचे की सुंदर लेख, कारण सुंदर हा शब्द लेखाचा गुण सांगतोय, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. पुढं बोलकी बाहुली मला आवडते या वाक्यातील विशेषण ओळखा. तर या ठिकाणी बोलकी हा शब्द वाक्यामध्ये विशेषण आहे, लक्षात घ्या. कारण बघा बोलकी हा शब्द बाहुलीचे वैशिष्ट्य सांगतोय, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. खालील वाक्यात योग्य ते विशेषण वापरा आणि वाक्य पूर्ण करा. त्याच्या पायात डॅश डॅश चप्पल आहे. बघा या ठिकाणी चतकोर चप्पल आहे, कोल्हापुरी चप्पल आहे, काही चप्पल आहे आणि भरपूर चप्पल आहे. तर या ठिकाणी बघा कोल्हापुरी हा चप्पलाचा प्रकार दाखवतो, त्यामुळं उत्तर पर्याय क्रमांक दुसरं की त्याच्या पायात कोल्हापुरी चप्पल आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील शब्दांपैकी विशेषण नसलेला शब्द कोणता? शब्द आहेत हसरी, कडू, भावना आणि दयाळू. तर बघा या ठिकाणी भावना हा शब्द, भावना हा शब्द काय आहे? नाम आहे. तर उर्वरित हे तीनही शब्द हसरी, कडू आणि दयाळू हे तीनही शब्द काय आहेत? विशेषणे आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तिसरा. पुढचा आहे प्रश्न बघा, खालील शब्दातील सार्वनामिक विशेषण कोणतं? तर खालील शब्दातील सार्वनामिक विशेषण आहे तो सोफा, कारण तो हा शब्द सोफा या नामासोबत वापरला जात आहे आणि तो दर्शवितो की कोणत्या वस्तूबद्दल बोललं जात आहे, म्हणून या ठिकाणी है ना तो सोफा हे उत्तर आहे. पुढे बघा, पुढील शब्दातील विशेषण कोणतं? लबाड, साहस, घर आणि चांदणे. तर या ठिकाणी बघा, लबाड हा काय आहे? गुणविशेषण आहे आणि बाकी हे सगळे शब्द काय आहेत? नाम आहेत. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक एक लबाड है ना, हा गुणविशेषण आहे. पुढे बघा, मुली तीन तीनच्या गटाने उभे आहेत या वाक्यात असलेल्या विशेषणाचा प्रकार कोणता? तर तीन तीनच्या या ठिकाणी या शब्दाला आपण जर पाहिलं तर बघा, जेव्हा एखादी क्रिया किती वेळा घडते हे सांगितलं जातं त्यावेळेस आवृत्तीवाचक विशेषण वापरलं जातं आहे ना. तीन तीनच्या, पाच पाचच्या, दहा दहाच्या, म्हणून या ठिकाणी या ठिकाणी हे आवृत्तीवाचक विशेषण आहे. ठीक आहे. पीक या शब्दापासून तयार झालेलं विशेषण ओळखा. तर पीक या शब्दापासून पिकलेला हे विशेषण तयार होते, कारण पिकलेला हा शब्द पीक या नामावरून तयार झाला आहे, त्यामुळे ते काय आहे? धातुसाधित विशेषण आहे. मग आपल्याला फक्त या ठिकाणी विशेषण ओळखा म्हटलंय, म्हणून पर्याय क्रमांक दोन. पुढचा बघा, नाटकाला पुष्कळ गर्दी होती या वाक्यातील संख्या विशेषणाचा प्रकार कोणता आहे? पुष्कळ, लक्षात घ्या है ना, पुष्कळ म्हणजे याच्यावरून आपल्याला निश्चित किती गर्दी होती हे कळत नाही, म्हणून याचं उत्तर येत आहे अनिश्चित, अनिश्चित विशेषण है ना, कारण निश्चित आपल्याला संख्या माहीत नाही, म्हणून अनिश्चितता दर्शवण्यासाठी वापरलेलं विशेषण हे अनिश्चित विशेषण, अनिश्चित संख्या विशेषण असतं. तर हा ना, पुष्कळ हा शब्द संख्या न सांगता काय सांगतोय? प्रमाण सांगतोय. पुढचा प्रश्न बघा, आम्ही तिन्ही बहिणी सोबत असायचो. तर यामध्ये या वाक्यात कोणतं विशेषण आलेलं आहे? तर बघा, या वाक्यामध्ये तिन्ही है ना, म्हणजेच जेव्हा संपूर्ण संख्या किंवा गट दर्शविला जातो त्याला साकल्यवाचक विशेषण असं म्हटलं जातं. मग तिन्ही या शब्दाचा तीन बहिणीच्या पूर्णतेकडे निर्देश करतो, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे डॅश डॅश होय. उत्तर आहे विशेषण, कारण नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द विशेषण हे नामाची काय करतं? विशेषता सांगतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. या वर्षी डॅश डॅश पाऊस झाला. बघा, असंख्य, अजिबात, तुफान आणि आवर्जून. तर या ठिकाणी पावसाच्या तीव्रतेचा जर अंदाज दर्शवण्यासाठी तर या ठिकाणी उत्तर येईल तुफान हे विशेषण योग्य आहे, म्हणून पर्याय क्रमांक तिसरा.
हे बरोबर उत्तर होईल. पुढे बघा, प्रथम हे कोणतं विशेषण आहे? प्रथम हे बघा लक्षात घ्या, प्रथम हे कोणतं विशेषण आहे? तर मित्रांनो प्रथम हे क्रमवाचक संख्या विशेषण आहे, है ना. प्रथम, द्वितीय, तृतीय, कारण जे विशेषण कोणत्या क्रमांकां क्रमांका क्रमांकाचा उल्लेख करतात त्यांना क्रमवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. म्हणजे प्रथम म्हणजे पहिला, म्हणून पर्याय क्रमांक चार हे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शेवटचा प्रश्न, की तुला पाहून माझा आनंद द्विगुणित झाला, तर या वाक्यातील द्विगुणित या शब्दाची जात ओळखा. तर मित्रांनो या द्विगुणित शब्दाकडे जर पाहिलं आपण, बघा द्विगुणित म्हणजे द्विगुणित झाला म्हणजे काय झाला, दोन पट वाढला, डबल वाढला आणि तो आनंदाच्या प्रमाणाबद्दल सांगतोय, त्यामुळे हे द्विगुणित हा शब्द या ठिकाणी विशेषण या शब्दाच्या जाती प्रकारामध्ये येतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण शब्दाच्या जाती प्रकाराबद्दल देखील विस्तृतपणे माहिती सांगणार. आधी अगदी साध्या सोप्या आणि सरळ भाषेमध्ये सोप्या उदाहरणांसह माहिती सांगणारा व्हिडिओ देखील चॅनलवर उपलब्ध आहे. तर चॅनलला भेट देऊन नक्की तो व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.